आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. मोठी बातमी आहे नागपुरातनं. नागपुरात आज metro चं पुनश्च हरिओम झालंय. कोरोनामुळे बंद metro वाहतूक सुरू झाले. Nagpur metro आजपासनं पुन्हा एकदा रुळावरती. आताची मोठी बातमी आपण बघतोय, त्यामुळे नागपूरकरांसाठी हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. आजपासनं पुन्हा एकदा Nagpur metro सुरू झाले.
तब्बल सात महिन्यानंतर आजपासून Nagpur metro जी आहे ती सुरू झालेली आहे. आपण बघू शकतो ॲक्वा लाईनवर आज आजपासून जवळपास अकरा किलोमीटरचा टप्पा सुरू झालेला आपण ही बघू शकतो. सकाळची पहिली metro जी आहे ती लोकमान्य नगर स्थानकापर्यंत निघालेली आहे. या सीताबर्डी स्थानकामधून हे दृश्य आपण बघू शकतो. तब्बल सात महिने जे आहे ते कोरोनामुळे ही metro बंद होती, परंतु आता अनलॉकिंगची प्रक्रिया सुरू झाली आणि त्यामुळे Nagpur metro जी आहे ती आजपासून रुळावर आलेली आहे, धावायला लागलेली आहे. प्रवाशांना पन्नास टक्के सूट जी आहे ती या ठिकाणी दिली जाणार. आपण हे सगळे दृश्य जे आहे ते या ठिकाणचे बघू शकतो. Nagpur metro चे हे दृश्य आहे आणि आजपासून metro चा प्रवास सुरू झालेला आहे. कोविडचे सगळे नियम जे आहेत ते पाळले जात आहे. Nagpur metro चे पी आर ओ अखिलेश हळवे आपल्यासोबत आहे. सर, काय सांगणार, आजपासून metro चा प्रवास सुरू झालेला आहे,
खरं एक आनंदाची बातमी आहे आणि सगळ्यांची मागणी होती की metro चा प्रवास सुरू करावा. सरकारच्या एस ओ पी आल्यानंतर आम्ही metro चा प्रवास सुरू केला आहे आणि आजचा पहिला दिवस आहे. तब्बल सुमारे सात महिन्यांनी metro चा प्रवास सुरू, आम्ही metro परत सुरू होते आणि अनेक महत्त्वाचे निर्णय आम्ही घेतले आहेत.
कोविड बाबत कशी काळजी घेता तुम्ही?
खरं तुम्ही स्वतः बघितलं असेल तुम्ही येताना की मास्कशिवाय मी कोणालाही प्रवेश देत नाही आहे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. येणाऱ्या प्रत्येक प्रवासाचं तापमान चेक केलं जात आहे, त्याला सॅनिटायझर सॅनिटायझर दिलं जात आहे. एवढंच नव्हे तर आम्ही स्टेशनवर तुम्ही बघू शकता की ठिकठिकाणी अशा प्रकारचे स्टिकर्स लावले आहेत आणि प्रवाशांनी नेमके कुठे बसावे, किती अंतर ठेवावं अशा मार्गदर्शक सूचना देखील आम्ही ठिकठिकाणी दिल्या आहेत. नंतर ह्या हँडल्स असतील, हे बार्स असतील, जे कॉमन ह्या बाबी जे सर्वात प्रवाशांचे हात लागतात त्याला सारखं सॅनिटाईज केलं जात आहे.
नक्कीच सॅनिटाईज केलं जातं. आपण हे दृश्य बघू शकतो. हे do not sit here म्हणजे सोशल डिस्टन्सिंग साठी हे सगळे स्टिक्स लावलेले आहेत. कुठं उभं राहायचं, कुठं नाही राहायचं सोशल डिस्टन्सिंगवर असे फुटप्रिंट या ठिकाणी दिलेले आहे. कोरोनाच्या बाबतीत सगळी खबरदारी जी आहे ती Nagpur metro घेत आहे. बघा, Nagpur railway station, cotton market, Sitabuldi, Jhansi Rani Chowk, institute institute of science हे सगळे स्टेशन जे आहे ते आजपासून सुरू झालेले आहे. आणि नागपूरकरांना चांगली बातमी, आनंदाची बातमी आहे, कारण की तब्बल सात महिन्यानंतर जी कोरोनामुळे Nagpur metro बंद होती ती आजपासून सुरू झालेली आहे. प्रवाशांना पन्नास टक्के सूट आहे तिकिटांमध्ये. कॅमेरामॅन सुजित राठोडसह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.